नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. अज्ञात वाहनाच्या धडकेत अनोळखी पुरुषाचा मृत्यू, पिशवीत सापडली सुमारे 2,40,000ची रोकड. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील थेऊर फाटा येथे रस्ता ओलांडताना एका पुरुषाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना बुधवार दिनांक 21 रोजी पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या अपघातात त्या अनोळखी माळकरी पुरुषाचा जागीच मृत्यू झाला असून त्याच्याकडील पिशवीमध्ये सुमारे 2,40,000 रुपयांची रोकड सापडली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार हा अनोळखी व्यक्ती बुधवारी पहाटे थेऊर फाटा येथील बँक ऑफ बडोदा समोर रस्ता ओलांडत असताना पुण्याकडून सोलापूरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला होता. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, पोलीस हवालदार विजय जाधव, प्रशांत सुतार व त्यांचे सहकारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने जखमीला महाराजा अँब्युलन्सच्या मदतीने लोणी काळभोर येथील एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केले. लोणी काळभोर पोलिसांचे आवाहन: अनोळखी व्यक्तीचे वय 55 ते 60 वर्षे असावे. त्याचा चेहरा गोल असून रंग काळा सावळा आहे. चेहऱ्यावरील दाढी मिशी वाढलेली आहे. त्याची उंची 5.5 फूट आहे. त्याच्या गळ्यात तुळशीची माळ सापडली आहे. अशा वर्णनाचा व्यक्ती आपल्या परिचयाचा असल्यास लोणी काळभोर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. संपर्क नंबर 02029995260 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे लोणी काळभोर पोलिसांनी आवाहन केले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.